अ रामभाऊ, अरे ह्या वाळलेल्या ऊसासोबत कशी काय खेळू मी?
रेखाबाई, वाळलेल्या उसावर जाऊ नका. हे दिसतंय वरून वाळला, पण आतून इतका हिरवगार आहे ना, आता तुम्हाला आतमध्ये गेल्यावर कळल रस पिताना काय. मस्त. पैशासाठी काय काय करावं लागतं रे बाबा. एक दिवस असा येतोय का काय मला खालून वरून म्हाताऱ्याकडे धुवावं लागल. गादीचं बी नशीब आहे बाबा. बघ, बघ, बघ. हा, ग, ग. म्हातारं चाबरं तिच्या आईला. ग, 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 ग. हा, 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 हा. यो चला बाबा, आता म्हाताऱ्याच्या अगोदर आपला तर गळायचा त्याच्या ग, ग, ग. लावावं लागेल आपा. हा, भारी काम झाले आता. ग, ग, ग.
हे राम्या, तुला सांगितल्या पद्धतीने नियोजन केलंस का?
नियोजन हा, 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 हा. जसं आपलं जुनं नियोजन असतंय ना, त्याच्यापेक्षा केसभर जास्त, पण कमी नाही आपा. अयो, तुमच्या ऊसाचा रस काढायचा टाइम झाला आपा, बघा ना. ग ग ग ग ग ग.
हे रामभाऊ.
यो हो रेखाबाई, आता आम्हाला करंट देऊ नका, आता आप्पाला करंट द्या. हा. आप्पा जावा आता वसतन काय? नाही नाही, पुन्हा तुम्हाला उशीर होतोय दुसऱ्याची गाठ सोडायला.
ते खळगुट्या राम्या, लय हाटीत बसू नको. आणि सांगितलंच ना आपल्याला कशी चपाती लागते ती. हा <laughs> हा पुन्हा एकदा सांग हं? आणि लवकर पाठवून दे. हो.
रेखाबाई, अशी सेवा झाली पाहिजे. नंबर वन, म्हाताऱ्याने नावच घेतलं पाहिजे.
अ रामभाऊ, अरे ह्या वाळलेल्या उसासोबत कशी काय खेळू मी?
रेखाबाई, वाळलेल्या उसावर जाऊ नका. हे दिसतंय वरून वाळला, पण आतून इतका हिरवगार आहे ना, आता तुम्हाला आतमध्ये गेल्यावर कळल रस पिताना काय.
मायला राम्याने लय दिवसात जुना योग आणला उसातला.
हे लक्षात ठेवायचं, कळलं का? जावा.
झाला म्हाताऱ्याला चळपोर करी वळवळ, मग मग पुढं पुढं मग कशी धडपड. झाला म्हाताऱ्याला चळपोर करी वळवळ, मग पुढं पुढं मग कशी वही धडपड. गावात शेतात नदीत पांदीत कत्तेत फडफड. मग उसातली भानगड, मग उसातली भानगड, मग उसातली भानगड, मग उसातली भानगड, मग उसातली भानगड.